राज्यात विधानसभा निवडणुकीची सर्वत्र तयारी सुरू आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती हे घटक निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. मात्र या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जागा वाटपासंदर्भात एक माहिती समोर आली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्ष सर्वाधिक म्हणजे तब्बल 160 जागा लढणार असल्याची माहिती समोर आली आहे. भाजप गेल्या वेळीप्रमाणे जेवढ्या जागा लढल्या तेवढ्याच जागा यंदाच्या विधानसभेला देखील लढणार आहे. त्यासाठी त्यांनी कंबर देखील कसल्याची माहिती मिळते. तसेच भाजप कार्यकर्त्यांना लवकरात लवकर कामाला लागण्याच्या सूचना देखील पक्षश्रेष्ठींकडून देण्यात आल्या. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आगामी विधानसभा निवडणुका 10 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर दरम्यान होण्याची शक्यता वर्तवण्यात आली, कारण 28 नोव्हेंबरच्या आधी राज्यात नवी विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मतदानाचे सर्व टप्पे संपल्यानंतर किमान एक दिवस गॅप ठेवून मतमोजणी करणं आवश्यक असतं. त्यामुळे या सर्व गोष्टी लक्षात घेता महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकांचे टप्पे 10 ते 20 नोव्हेंबर दरम्यान येतील अशी माहिती मिळाली आहे. याशिवाय भाजप आणि महायुतीला लोकसभा निवडणुकीत उमेदवार उशिरा जाहीर केल्याचा फटका देखील बसला होता. त्यामुळे यंदा आगामी विधानसभेला भाजप उमेदवारांना कामाला लागण्याच्या सूचना आधी देणार आहे. येत्या 23-24 सप्टेंबरला बैठक होणार आहे, तर 2 ऑक्टोबरनंतर भाजप पहिल्या 50 उमेदवारांच्या नावांची यादी जाहीर करणार असल्याची माहिती मिळते. मुंबई प्रतिनिधी, मराठी S News.